Pooja Khedkar यांनी अपंग असल्याचं बोगस प्रमाणपत्र घेतलं, दिव्यांगाचा दाखला घेतला आणि IAS परीक्षा दिली, त्यामध्ये पास झाल्या. मग रँकिंगमध्ये गडबड झाली आणि त्यांची नियुक्तीसुद्धा झालेली. हे सगळं प्रकरण आपण गेल्या काही दिवसापासून संपूर्ण देशात गाजताना पाहतोय. त्यानंतर परत सुरू झाली चर्चा की अशी बोगस प्रमाणपत्र घेऊन किती अधिकारी सध्या कार्यरत आहेत दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन. पण फक्त दिव्यांग प्रमाणपत्र घेऊनच शासकीय नोकऱ्या बळकावल्या गेल्यात का, तर नाही. याच्या बाबतीतलं पहिलं उदाहरण पुणे जिल्ह्यातल्या Daund मध्ये उघडकीस आलेलं आहे. तिथं थेट जातीचा दाखला देऊन सरकारी नोकरी बळकावलेली आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे हे आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Jahir Sabha. Daund तालुक्यामध्ये काळेवाडी नावाचं एक गाव आहे. या काळेवाडी गावामध्ये स्वर्गीय सुभाष अण्णा कुल विद्यालय, या विद्यालयामध्ये एका पिऊन पदावरती, शिपाई पदावरती एक महिला काम करते. त्यांचं नाव आहे निडोने जया सदाशिव, जया निडोने असं या महिलेचं नाव आहे. आता या महिलेनं स्वतःचं जात प्रमाणपत्र, त्याची कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा केलेली आहे. जे जातीचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्याची पडताळणीसुद्धा केलेली आहे आणि ती पडताळणी करून त्या गेल्या काही वर्षापासून शासकीय अनुदान असलेल्या, म्हणजे थोडक्यात सरकारचा पगार घेत आहेत. आता त्यांचं जे जातीचा दाखला आहे, जो जातीचा दाखला याचं व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर ज्या जातीच्या दाखल्यासाठी आता त्यांनी SC जातीचा दाखला आहे त्यांचा, तर त्याच्यामध्ये 1950च्या आधीचा पुरावा लागतो आपल्या वंशजांच्या, जी वंशावळ त्याला जोडावी लागते त्याच्यात. तर त्यांनी त्यांच्या वडिलांचा दाखला जोडलेला आहे. त्यांच्या वडिलांचं नाव आहे हसनप्पा कलप्पा नादू वेनमणी असं त्यांचं नाव आहे. ते कुठं शिकलेत, तर ते शिकलेत, त्यांनी हा जातीचा दाखला काढताना त्याच्यामध्ये त्यांचा वडिलांचा जो जातीचा दाखला जोडला तो शेठ ज्योतिप्रसाद विद्यालय Daund इथला. आता ज्योतिप्रसाद विद्यालय Daund इथला दाखला जोडल्याच्या नंतर त्यांचं जातीचं प्रमाणपत्र निघालं. त्यानंतर त्याची कास्ट व्हॅलिडिटी पण झाली. नंतर त्या कायमस्वरूपी त्या कामामध्ये थोडक्यात त्या सरकारी नोकरीसाठी पात्र ठरल्या. एवढंच काय तर त्या परमनंटसुद्धा झालेल्या आहेत. गेले अनेक वर्ष त्या शाळेमध्ये ते नोकरी करत आहेत. आता त्यांनी ही जी प्रमाणपत्र जोडलेलं आहे त्याच्या बाबतीत आम्ही माहिती घेतली असता ज्या विद्यालयातून हा शाळेचा दाखला घेण्यात आलेला आहे त्या विद्यालयामध्ये माहितीच्या अधिकारातून ज्यावेळेस माहिती मागवली त्यावेळेस सेठ ज्योतिप्रसाद विद्यालयातून असं सांगण्यात आलं की अशा प्रकारचा कोणताही विद्यार्थी ह्या शाळेत शिकलेला नाही किंवा जो तो दाखला जोडलेला आहे तशा प्रकारचा त्याच्यावरती असलेला सिरियल नंबर किंवा त्याच्या बाबतीत असलेलं त्याचा GR number या बाबतीत किंवा अशा प्रकारचं कोणतंही लिव्हिंग सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला या विद्यालयातून देण्यात आलेला नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. त्याच्यामुळं जर 1950च्या अगोदरचा दाखलाच नसेल तर त्यांनी काढलेलं जात प्रमाणपत्र हे खरं कशावरून? आता ही जी संस्था आहे ही शिक्षण संस्था एका तिथल्या स्थानिक नेत्यांची आहे. गुरुमुख मटलामल नारंग, गुरुमुख नारंग यांची ही शिक्षण संस्था आहे आणि या शिक्षण संस्थेमध्ये त्या शिपाई पदावरती काम करतात. पण आत्तापर्यंत आपण दिव्यांग प्रमाणपत्र बोगस घेतलेली पाहिली होती, परंतु दौंडच्या तहसील कार्यालयातून चक्क जातीचा खोटा दाखला देण्यात आलेला आहे. आता ह्या सगळ्या प्रकरणांमध्ये ज्यावेळेस आपण खोलामध्ये जातोय, अनेक वेगवेगळी चौकशी करतोय, त्यावेळेस असं समोर येत आहे की इथं फक्त एकच जातीचा दाखला नाही तर अनेक जातीचे दाखले खोटे देण्यात आलेले आहेत. विशेषतः हा जातीचा जो दाखला आहे तो SC कॅटेगरीतून काढण्यात आलेला आहे. मुळातच ह्या ज्या उमेदवार आहेत त्या SC कॅटेगरीतून आहेत का हे पहिलं पाहावं लागणार आहे. त्याच्यामुळं ह्या प्रकरणात आता आपण का पुढं जाणार आहोत, दौंडचे तहसीलदार याच्यामध्ये काय भूमिका घेणार आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. हा जातीचा दाखला खोटा आहे असा माझा दावा आहे, कारण त्याच्या संदर्भात जी मिळाली कागदपत्र आहेत ती आपण आता बघितलेली आहेत आणि याच्यावरून तुर्तास तरी हा जातीचा दाखला खोटा असल्याचं लक्षात येत आहे. आणि तरीसुद्धा या निधोनी जया या मात्र सरकारच्या कायमस्वरूपीची नोकरी करता आहेत, सरकारी नोकरी त्यांना मिळालेली आहे.
कोणाची तरी नोकरी घालवणं याच्यामध्ये आपला उद्देश नाही, तर कोणाच्या तरी हक्काची नोकरी कोणतरी खोटी कागदपत्र सादर करून मिळवत आहे ह्या गोष्टीची मात्र चीड असायला हवी. हे प्रकरण किंवा Daund तहसील कार्यालयातून नेमके किती दाखले अशा पद्धतीनं सोडण्यात आले ह्या सगळ्या विषयाचा आपण पाठपुरावा करत राहणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुम्ही नक्की कमेंट करा. याबद्दल तुमचं काय व्यक्तिगत मत असेल, सूचना असतील तर त्याही आम्हाला कळवा. हे सगळ्यात महत्त्वाचं, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.